गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
अचलपूर तालुक्यातील पथरोड पोलीस स्टेशन हद्दीतील काकडा येथे अज्ञात चोरट्यांनी थेट किराणा दुकानात शटर तोडत दुकानात चोरी केल्याचा प्रकार उघडीस आला आहे. काकडा येथील अतुल महल्ले यांच्या किराणा दुकानात 23 जानेवारी रोजी रात्री 2 वाजताच्या सुमारास दोन अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर तोडून दुकानात प्रवेश करत चोरी केल्याचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. सकाळी चोरी झाल्याचा प्रकार उघडीस आल्यानंतर सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज तपासले असता चोरी करणारे तोंडाला कपडा बांधून दुकानातील नगदी व इतर रक्कम चोरी करत असल्याचे दिसून आले. पथरोड पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यात आली असून पुढील तपास केला जात आहे. ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह, काकडा.